वेलकम आज आपण पाहणार आहोत इयत्ता बारावीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील सेक्शन दोन म्हणजेच पोएट्री सेक्शनमधील टू पॉईंट थ्री द इंचकेप रॉक या कवितेच्या ब्रेन स्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटीज आणि या ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकात एकशे सात ते एकशे दहा पेज क्रमांकावर दिलेले आहेत चला तर मग पहिल्या ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया जी ॲक्टिव्हिटी एवन म्हणून ओळखली जाते आणि आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ही ॲक्टिव्हिटी एकशे सात पेज क्रमांकावरती दिलेली आहे काय आहे ती ॲक्टिव्हिटी एव्हन नॅरेट इन ग्रुप्स द सीन डिस्क्राइब्ड इन द बिगिनिंग ऑफ द पोयम या कवितेच्या सुरुवातीला आलेला जो क्षण आहे तो क्षण सविस्तरपणे सांगा द पोयम बिगिन्स विथ द डिस्क्रिप्शन ऑफ कामनेस ऑफ द सी देर ऑज नथिंग अलार्म द सी स्टूड स्टील ॲक्ट wind blew slowly the knee the keel of the ship was applied the inscape rock which was introduced in the second stanza stood firm the waves were flowing steadily without affecting the rock in fact the waves were lazily moving and so they were not able to rise to the height of the inscape bale the abort's contribution to tie the bale is इन ऑर्डर टू वॉर्न द सेलर्स अबाउट एक्झिस्टन्स ऑफ द रॉक अँड सेव्ह द सीप्स फ्रॉम डिसेस्टर इज टॉक्ड अबाउट इन द थर्ड स्टांझा सो द पोयम बिगिन्स ऑन पॉझिटिव्ह नोट ऑफ काइंडनेस ऑफ अ स्पिरिच्युअल पर्सन द अबाउट ऑफ द अबर ब्रथॉक अशा पद्धतीनं हे ॲक्टिव्हिटीचं आपल्याला उत्तर लिहिता येतं आता याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे ये है ले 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 है टू ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये एकूण पाच ऍक्टिव्हिटी आहेत आणि ह्या ऍक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक एकशे सात वर दिलेल्या आहेत चला तर मग पहिल्या ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूया काय आहे ए टू ॲक्टिव्हिटी ए टू मधील पहिली ऍक्टिव्हिटी आहे कम्प्लीट फॉलोइंग स्टेटमेंट या ठिकाणी ए बी सी डी अशी एकूण चार प्रकारची वाक्य दिलेली आहेत ही अपूर्ण वाक्य आहेत आणि ती वाक्य आपल्याला पूर्ण करायची आहेत पहिलं वाक्य काय आहे अबॉटने इंचकेप रॉकच्या जवळ इशारा देणारी बेल बसवली कारण कारण त्याच कारण आपल्याला सांगता येईल द अबॉट ऑफ दुर्थोक placed a bell on the Inchcape rock because he wanted the sailors to hear the warning ring of the bell at high tide when the waves flowed over it b the mariners were grateful to the abbot of the abarbautach because abort abar che. आभार मानायचे खलाशी कारण त्याचं कारण आहे वेंदियर वुड बी अ सडन ग्रेट राईज इन द लेवल ऑफ द सी वॉटर द मारिनर्स कुड हियर मारिनर्स वुड नो अबाउट द अँगरस रॉक अँड वुड बी सी द रिझल्ट ऑफ द थिक हॅज दॅट कव्हर्ड द स्काय वॉज दॅट त्याचं उत्तर आहे द थिन मिस्टर स्प्रेडेड ओव्हर द स्काय खिन्न झाला आणि त्यांनी स्वतःचे केस ओढायला सुरुवात केली शाप द्यायला सुरुवात केली कारण ड्यू टू हि जेलसी हि हॅड कट डाऊन द इंच के बेल बाट ओन सीप हॅड हिट द रॉक अँड वॉटर स्टार्टेड फिलिंग इन सीप रिसल्टिंग सिंकिंग अँड एव्हरी वन डाइंग अशा पद्धतीने ए टू ॲक्टिव्हिटी मधील पहिल्या ॲक्टिव्हिटीची उत्तरं ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटीचं उत्तर आपल्याला अशा पद्धतीने लिहिता येतील आता याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे दुसरी ॲक्टिव्हिटी गिव्हन बिलो आर द इव्हन्स दॅट गिव्ह द थीम ऑफ द पोयम इन अ जम्बल ऑर्डर या ठिकाणी काही जम्बल ऑर्डरनं वाक्य दिलेले आहेत या कवितेतला सारांश व्यक्त करणारी अरेंज इन अ प्रॉपर सिक्वेन्स ॲज पर देअर ऑकरन्स आणि ती वाक्य कवितेमध्ये ज्या क्रमाने आलेली आहेत त्या क्रमाने मांडायचे आहेत पहिलं वाक्य आहे ए अ व्हेव वेअर सो स्मॉल दॅट डे डिट नॉट मू इनफ टू रिंग द बेल ॲड इंच केप रॉक दुसरं वाक्य आहे बी द of ऑफ had हॅड the द बेल ऑन अ बॉय ऑन द रॉक सी was a अ थिक spread द the डी राल्फ बेंट bent फ्रॉम द बोच आणि And सर राल्फ कर्स्ड cursed himself इन despair अँड इन हिज फ्रस्टेशन टूअर हिस एअर अशा पद्धतीनं या ठिकाणी वाक्य दिलेले आहेत आणि आता आपल्याला त्याचं उत्तर लिहायचं आहे द प्रॉपर सिक्वेन्स ॲज पर द ऑकरन्स ऑफ द इवंट्स इज या कवितेमध्ये घडलेल्या क्रमानुसार वाक्य या ठिकाणी लिहायचे आहेत या ठिकाणी पाच वाक्य दिलेली आहेत ही पाच वाक्य कवितेचा सारांश व्यक्त करतात आणि आता एक क्रमांकाला वाक्य येईल बी द अबाउट ऑफ अब द अबरब्रथोक हॅड प्लेस द बेल ऑन अ बॉय ऑन द रॉक हे वाक्य येईल पहिल्या क्रमांकाला बी वाक्य पहिल्या क्रमांकाला दुसऱ्या क्रमांकाला कोणतं वाक्य येईल ए द व्हेर सो स्मॉल दॅट दे डीड नॉट मूव इनफ टू राईड इंचकेप रॉक हे वाक्य येईल दुसऱ्या क्रमांकाला म्हणून आपण इथं हे ते वाक्य लिहून काढलं तिसऱ्या क्रमांकाला वाक्य येईल डी राल्फ बेंट ओव्हर फ्रॉम द बोट हे वाक्य लिहूया आपण या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाला आणि चौथ्या क्रमांकाला वाक्य येईल सी देअर वॉज अ थिक स्प्रेड ओव्हर द ॲटमॉस्फियर हे वाक्य आपण चौथ्या क्रमांकाला लिहूया देअर वॉज अ थिक हे स्प्रेड ओव्हर द ॲटमॉस्फियर आणि शेवटी वाक्य ई येईल सर राल्फ कर्स हिम्स हिमसेल्फ इन डिस्पियर अँड हिज इन हिज फ्रस्ट्रेशन टोअर हिज हेअर हे वाक्य शेवटच्या क्रमांकाला येईल सर राल्फ कर्स हिमसेल्फ इन डिस्पियर अँड इन हिज फ्रस्ट्रेशन टोअर हिज हेअर अशा पद्धतीनं दुसरी ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आपण लिहू शकतो आता याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली तिसरी थ्री डिस्क्राईब द क्वालिटीज ऑफ द अबॉट ऑफ द अबर ब्रोथोक इन युअर ओन वर्ड्स आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये क्वालिटीज ऑफ द अबॉट ऑफ द अबर ब्रोथकच्या दोन क्वालिटीज दोन गुण या ठिकाणी दिलेले आहेत पहिला गुण दिलेला आहे बेनोव्हॉलँड आणि दुसरा गुण दिलेला आहे बिग हार्टन हार्टेड आणि या ठिकाणी चार इतर गुण आपल्याला या कवितेच्या आधारे द अॅबॅट ऑफ द अबर ब्रुथोकची लिहायची आहे त्याच्यामध्ये आपण तिसरं लिहूया हेल्प फूल त्याच्यानंतर चौथं लिहूया थॉट फूल पाचवा लिहूया कॉशियस आणि गुण लिहूया त्याचा सेल्फलेस अशा पद्धतीनं ही तिसरीसुद्धा ॲक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करता येते याच्यानंतरची चौथी ॲक्टिव्हिटी आहे जेलसी इज द मोस्ट इनक्युरेबल डिफेक्ट जस्टिफाय एखाद्याचा द्वेष करणं हा न भरून येणारा अवगुण आहे त्याचं समर्थन करा याचं समर्थन अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल जे लसी रेफर्स टू द थॉट ऑर फिलिंग ऑफ इन्सिक्युरिटी फिअर अँड कन्सर्न ओव्हर अ रिलेटिव्ह लॅक ऑफ पॅशन्स ऑर सेफ्टी ॲज इन द पोयम इन्स्केप रॉक ट्रॅव्हलर आई अबाउट हू सीज द रॉक अँड टाईज बेल ऑन द रॉक फॉर विच मेनी सेव्हर सेवड अँड प्लेस अबाउट बु हि जेलसी सर राल्फ कॅनॉट टॉलरेट द ब्लेसिंग गिव्हन टू अबाउटो ही कट डाऊन दीड ऑफ सर राल्फ्स टू हिम सिंकिंग अबाउट ऑदर्स कॉजेस आवर लॉस ओनली दस वी शुड नॉट बी जेलस ऑफ ऑदर्स अशा पद्धतीनं या ब्रेन स्टॉर्मिंगच्या आपल्याला उत्तर लिहा येतं याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगची आहे पाचवी बट रोहस मर्थ वॉज विकेटनेस एक्सप्लेन दिस लाईन इन युअर ओन वर्ड विथ द हेल्प ऑफ द पोयम या कवितेच्या आधारे बट रॉहर्स मर्थ वॉज विकेटनेस या ओळीचं समर्थन करायचं आहे उत्तर द ब्राईट डे ऑफ द स्प्रिंग लिफ्टेड द स्पिरिट ऑफ द रोहर ही फेल्ट अनयुजली जॉयफुल बट अनफॉर्च्युनेटली बिहाइंड ही चिअरफुल स्पिरिट अ विल माइंड वॉज वर्किंग द इव्हिल थॉट्स वेआर हिडन बाय द हॅपी फेस द आउटर सेल्फ अँड इनर सेल्फ ऑफ द रोहर वेअर ड्रॅमॅटिकली opposite डायमेट्रिकली अपोजिट अशा पद्धतीनं याचं सुद्धा उत्तर लिहिता येईल आणि याच्यानंतरची पुढची ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ए थ्री जी ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकात पेज क्रमांक एकशे सातवर दिलेली आहे चला तर त्या ॲक्टिव्हिटीचं आपण स्वरूप कसं आहे ते पाहूया आणि त्याचं उत्तरसुद्धा पाहूया ए थ्री सम वर्ड्स इन द पोयम आर रिलेटेड टू डिफरंट पार्ट्स ऑफ सी फॉर मरिनर्स लाइफ या कवितेमध्ये विविध शब्द आलेले आहेत ज्या शब्दांचा संबंध खलाशाच्या जीवनाशी आणि शिप म्हणजे जहाजाच्या विविध भागांचा वर्णन कर भागांचं वर्णन करणारे शब्द आहेत गिव्हन बिलो आर द मिनिंग ऑफ दोज टर्म या ठिकाणी खाली त्या शब्दांचे अर्थ दिले त्या शब्दांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आयडेंटिफाय द वर्ड आणि या वर्णनावरून दिलेल्या वर्णनावर वर्णनावरून त्या कवितेतून खलाशांचे जीवनाचे शब्द आणि जहाजाच्या विविध भागांचा वर्णन करणारे शब्द आलेले आहेत ते शब्द आपल्याला लिहून काढायचे आहेत पहिला पहिला शब्द आहे हेल्प्स इन स्टिअरिंग द सी त्याच्यासाठी कवितेत आलेला शब्द आहे सॅल बी आहे द लोवेस्ट पार्ट ऑफ द सीप आणि त्याचं उत्तर आहे त्याच्यासाठी शब्द आहे कील सी फ्लोटिंग ऑब्जेक्ट दॅट शोज डायरेक्शन त्याच्यासाठी कवितेमध्ये शब्द आलेला आहे बॉय डी, डी अनदर नेम फॉर सीप याच्यासाठी शब्द आलेला आहे व्हॅसल सिंकिंग साऊंडसाठी शब्द आलेला आहे गर्गलिंग याच्या आपण अर्थ पाहूया हेल्प्स इन स्टिअरिंग द सीप स्टिअ आपल्याला जहाजाची दिशा वळवण्यासाठी ज्या साहित्याचा वापर केला जातो त्याला म्हणतात सेफ द लोएस्ट पार्ट ऑफ द सीप जहाजाचा अत्यंत खालचा भाग म्हणजे कील फ्लोटिंग ऑब्जेक्ट दॅट शोज डायरेक्शन अशी तरंगती खून जी दिशा दाखवण्यासाठी उपयोग पडते त्याला म्हणतात बॉई अनदर नेम फॉर अ सीप जहाजाचं दुसरं नाव आणि शेवटी आहे सिंकिंग साऊंड म्हणजे बुडमुडण्याचा कडकडण्याचा आवाज गर्गलिंग आता याच्यानंतर जे ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ऍक्टिव्हिटीज ए टू याच्यामध्ये दोन ऍक्टिव्हिटी दिलेली आहेत ही ऍक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकात पेज क्रमांक एकशे सात वरती दिलेली आहे बघा ए फोर ऍक्टिव्हिटीमध्ये बॅलड बॅलड हा एक काव्याचा प्रकार आहे या काव्याच्या प्रकाराचं स्पष्टीकरण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे आणि जशाच तसं या ठिकाणी हे स्पष्टीकरण आपल्याला दिलेलं आहे बॅज सॉन्ग दॅ टेल्स अँड इट कॅन बी ड्रॅमॅटिक फनी और रोमॅन्ट Traditionally, the ballad has been considered a folkloric verse narrative which has strong association with communal dancing. Generally, the term is used for a narrative poem which uses an elliptical and highly stylized mode of narration. The technique of repetition with variation may play uh, an important part in it. From the 18th century onwards, collections of folk popular ballads began to be made. The form was taken by some of the most influential poets of the late 18th century as a form of the expression a typical ballad consists of stanzas stanza that contains a quatrain or a four poetic lines some ballads have a refrain or a repeated chorus just like a song does the rhyme scheme adds musical quality to the poem वन फेमस बॅलट इज द राईम ऑफ द अन्सेंट मॅरिनर बाय इंग्लिश पोएट टायलर कॉलरीज अशा पद्धतीनं आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये बॅलटचं स्पष्टीकरण दिलेलं आहे ते कधी पत कधीपासून अस्तित्वात आलं ते दिलेलं आहे त्याच पद्धतीने त्याची वैशिष्ट्य दिलेली आहेत आणि अत्यंत प्रसिद्ध असं बॅलट इंग्लिश पोएट शॅम्युअल टाय टायलर कॉलरीजचं कोणतं आहे तर राईम ऑफ द ॲन्संट मरीनर हे पण या ठिकाणी विशिष्ट पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे आणि आता याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे सलेक्ट द अप्रोप्रिएट फिगर ऑफ स्पीच फ्रॉम द बॉक्स गिवन बिलो अँड कम्प्लिट द टेबल या ठिकाणी मेटॅफर ॲलिट्रेशन रिपिटेशन परफो परसॉनिफिकेशन इनव्हर्जन सिमिली अपॉस्ट्रॉफी ओनोमोटोपोया अशी अलंकाराची नावं दिलेली आहेत व आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एक टेबल दिलेला आहे तो टेबल आपल्याला पूर्ण करायचा आहे या टेबलमध्ये अलंकाराची उदाहरणं दिलेली आहेत अलंकाराचं नाव सांगायचं आहे आणि त्याचं स्पष्टीकरण करायचं आहे एक अलंकार आपल्याला सोडून दाखवलेला आहे लाल सोडून दाखवलेला आहे सर राल्फ द रोहर टूअर हिज हियर या ओळीमध्ये फिगर ऑफ स्पीच म्हणजे अलंकार आहे एलिट्रेशन आणि त्याचं स्पष्टीकरण आहे द क्लोज रिपिटेशन ऑफ कॉन्सन्स साउंड्स ॲट द बिगिनिंग ऑफ वर्ड्स दुसरा अलंकार आहे या ठिकाणी एक अलंकार आपल्याला अशा पद्धतीनं समजावून सांगितलेला आहे आणि आता आपल्याला दुसरा अलंकार लिहायचा आहे नो स्टर इन द इयर नो स्टर इन द सी याच्यामध्ये अलंकार आहे रिपिटेशन आणि त्याचं स्पष्टीकरण आहे नो स्टर रिपीटेड फॉर पोएटिक इफेक्ट तिसऱ्या ओळी तिसरा उदाहरण दिले ऑन बॉय इन द स्टॉर्म इट फ्लोटेड अँड स्वंग या ओळीमध्ये अलंकार आहे एलिटेशन आणि त्याचं स्पष्टीकरण देता येईल द साऊंड ऑफ स इज रिपीटेड फॉर पोएटिक इफेक्ट आता याच्यानंतरचा पुढचा टेबल आपल्याला पूर्ण करायचा आहे याच्यामध्ये चौथं उदाहरण दिलेलं आहे डाऊन सँग द बेल विथ गर्गलिंग साऊंड आणि याच्यामध्ये अलंकार आहे एलिट्रेशन म्हणजे अनुप्रास अलंकार आणि त्याचं उदाहरण आपल्याला देता येईल द साऊंड ऑफ स इज रिपीटेड फॉर पोएटिक इफेक्ट आणि यात पाचवं उदाहरण आहे द डे हिल बिलो वॉज रिंगिंग हिज नेल आणि याचं उदाहरण याच्यामध्ये अलंकार आहे मेटॅफोर आणि याचं उदाहरण आहे द पायरे याचं स्पष्टीकरण आहे द पायरेट वॉज फिअरफुल इन हिज लास्ट मोमेंट्स ही इमॅजिन्ड द डे विल रिंगिंग द बेल फॉर हिज नेल दॅट मीन्स ही वॉज शुअर ऑफ गोईंग टू हिल सहावं उदाहरण आहे द सीप वॉज एस सील एज सी कुड बी या ओळीमध्ये अलंकार आहे पर्सॉनिफिकेशन आणि त्याचं स्पष्टीकरण आहे द सीप इज स्पोकन ऑफ अ सी ॲज इफ ह्युमन बीईंग सातवं उदाहरण आहे ऑन टेक द रोव्हर टेक्स इज स्टँड या ओळीमध्ये अलंकार आहे इनव्हर्जन आणि त्याचं स्पष्टीकरण आहे फॉर पोएटिक इम्पॅक्ट दॉ ऑर्डर इन द सेंटेन्स हॅज बिन रिव्हर्स्ड आणि शेवटचं उदाहरण आहे ओ ख्रिस्ट याचामध्ये याच्यामध्ये अलंकार आहे अपर ट्रॉफी आणि याचं एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण आहे द स्पीकर इज ॲड्रेसिंग सम अशा पद्धतीनं हा टेबल आपल्याला पूर्ण करता येतो याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगची ऍक्टिव्हिटी आहे ब्रेन स्टॉर्मिंग ऍक्टिव्हिटीज ए फाईव्ह याच्यामध्ये दोन ऍक्टिव्हिटीज आहेत आणि या ऍक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक एकशे आठ वरती दिलेल्या आहेत चला तर त्या ऍक्टिव्हिटी कोणत्या आहेत ते, ते, ते पाहूया ए फाईव्ह त्यातली पहिली ऍक्टिव्हिटी राईट द अप्रिशिएशन ऑफ दिस पोयम बेस्ड ऑन द गिवन बिलो विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी दिलेली ऍक्टिव्हिटी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे कारण आपल्या ॲक्टिव्हिटी शीटमध्ये याच्यावर आधारित एक ॲक्टिव्हिटीचा प्रश्न विचारला जातो आणि याच्यामध्ये अबाउट द पोएम ऑर पोएट ॲट द टायटल कवीच्या कवितेच्या शीर्षकाविषयी माहिती द्यायची असते थीम सांगायची असते पोएटिक स्टाईल सांगायची असते द लँग्वेज पोएटिक डिवायसीस यूज द पोएम हे पण स्पष्ट करायचं असतं स्पेशल फीचर त्याची काही खास वैशिष्ट्य आहेत का ते सांगायचं मेसेज व्हॅल्यू मॉरल इन द पोयम आणि युअर ओपिनियन अबाउट द पोयम या एवढ्या सात आठ दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला कवितेचं रस ग्रहण करायचं असतं आता आपण त्याचं कसं उत्तर लिहायचं ते पाहूया बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सुरुवातीला टायटल द्यायचं अप्रिशिएशन ऑफ दिस पोयम किंवा अप्रिशिएशन ऑफ द पोयम द इंच के रॉक असं टायटल लिहायचं आणि त्याच्या खाली मुद्दे लिहायचे अबाउट द पोएम ऑर पोएट हॅट द टायटल द थीम तिसरा मुद्दा द लँग्वेज पोएटिक डिवाईसीज यूज युजड इन द पोयम स्टाईल स्पेशल फीचर्स मेसेज व्हॅल्यूज मोरल्स इन द पोयम आणि युवर ओपिनियन अबाउट द पोयम अशा पद्धतीनं कवितेचं संपूर्ण रसग्रहण करायचं व्हिडिओ पॉज करा आणि हे पाहून घ्या आणि हे अशा पद्धतीनं लिहायचं असतं हे पक्क लक्षात ठेवा याच्याबद्दल सविस्तर स्पष्टीकरण नंतरच्या व्हिडिओमध्ये दिलं जाईल आता आपण याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी काय आहे ती पाहूया याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगची ऍक्टिव्हिटी आहे ऍक्टिव्हिटी टू कंपोज फोर टू सिक्स लाईन ऑन सी समुद्रावर आधारित चार ते सहा ओळीची कविता लिहा कविता लिहून काढायची आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये आपण इथं तयार करूया छोटीशी कविता द व्हॉस्ट अँड द वाईड सी इज ऑल्वेज डिअर टू मी आय लव्ह इट इन ऑल मूड्स इट इज बेटर दॅन द वूड्स अशा पद्धतीने आपण कविता लिहू तुम्ही सुद्धा प्रयत्न करा आणि तुमच्या वहीमध्ये ही कविता लिहून काढा तुमची स्वतःची सुद्धा लिहून काढा याच्यानंतर जी ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे ब्रेन स्टॉर्मिंग्स ॲक्टिव्हिटी ए एक सिक्स याच्यामध्ये दोन ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत आणि या ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यप पुस्तकामध्ये एकशे नऊ पेज क्रमांकावर दिलेल्या आहेत चला तर काय आहे ते ॲक्टिव्हिटी ए सिक्स त्यातली पहिली ॲक्टिव्हिटी एक्सपांड आयडियाज ऑन युअर ओन ऑन द फॉलोईंग टॉपिक्स खाली दिलेल्या विषयाचं विषय प्रथक करा ते त्याचं एक्सपांड करा ते वाढवून सांगा त्याचं सविस्तर विवेचन करा प्राईड गोज बिफोर अ फॉल बी टाईम टाईम अँड टाईड वेट फॉर नन सी मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस आणि डी लुक बिफोर यू लिप या ठिकाणी काही कोटेशन दिलेले आहेत या कोटेशनचा आपल्याला कल्पना विस्तार करायचा आहे सुरुवातीचं कोटेशन आहे ए प्राईड गोज बिफोर अ फॉल आता या ठिकाणी फक्त आपल्याला कोटेशनचं विस्तार करून दाखवला जाईल तो वाचून दाखवला जाणार नाही व्हिडिओ पॉज करा आणि ते लिहून काढा प्राईड गोज बिफोर फॉल या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे कल्पनाविस्तार दिलेला आहे आता याच्यानंतर आपण दुसरं कोटेशन टाईम अँड टाईड वेट फॉर न याचा कल्पनाविस्तार कसा लिहिता येईल तो आपण इथं दिलेला आहे व्हिडिओ पॉज करा आणि हे सुद्धा पाहून घ्या कारण हे जर वाचून दाखवलं तर त्याला बराच वेळ जाईल व्हिडिओ खूप मोठा होईल याच्यासाठी या कल्पना विस्तारावर सविस्तर व्हिडिओ नंतर छोटे छोटे बनवले जातील ते व्हिडिओ तुम्ही पहा सध्या फक्त काय करा हा व्हिडिओ पॉज करा आणि वाचून घ्या आणि हे तुमच्या वहीमध्ये लिहून काढा याच्यानंतर पुढचा कल्पना विस्ताराचं कोटेशन आहे सी मॅन प्रोपोजेस गॉड डिस्पोजेस याचं स्पष्टीकरण याचा कल्पना विस्तार अशा पद्धतीने या ठिकाणी लिहिता येईल आणि याच्यानंतरचा कल्पना विस्तार पाहण्यापूर्वी हे थोडा पॉज करा पाहून घ्या आणि त्याच्यानंतर लुक बिफोर यू लिप याचा कल्पना विस्तार आपल्याला अशा पद्धतीनं तीन परिच्छेदामध्ये लिहिता येतो तु, तुम्ही स्वतःसुद्धा लिहू शकता व्हिडिओ पॉज करा आणि पाहून घ्या आता याच्यानंतरचं दुसरी ब्रेन ची ॲक्टिव्हिटी आहे द पोयम बिगिन्स विथ कविता या दोन ओळीने सुरू होते आणि त्याचा शेवट या ओळीने सुरू होतो ऑन द बेसिस ऑफ दिस लाइन्स एक्सप्लेन द चेंज इन मूड ऑफ द पोयम याच्यामुळे कवितेच्या मूडमध्ये कोणता बदल झालेला आहे कोणता फरक पडलेला आहे ते लिहून काढायचं आहे तर ते आपल्याला अशा पद्धतीनं लिहिता येईल व्हिडिओ पॉज करा आणि हे सुद्धा तुम्ही लिहून घ्या वाचा आणि सराव करा चला याच्यानंतरची स पुढची ॲक्टिव्हिटी आहे ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज ए सेवन पहिली दुसरी आणि तिसरी अशा एकूण तीन ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहेत पेज क्रमांक एकशे नऊवरती दिलेल्या कोणत्या आहे ती ॲक्टिव्हिटी बघा ए सेवन त्यातली पहिली ॲक्टिव्हिटी रीड द फॉलोविंग ट्री डायग्राम अँड फाइंड आउट मोर इन्फॉर्मेशन अबाउट ऑपॉर्च्युनिटीज इन ऑन अँड ऑफ द इंडियन नेव्ही इंडियन नेव्हीमध्ये किनाऱ्यावर आणि सम किनाऱ्यावर किनाऱ्यावर आणि किनाऱ्याच्या वर आणि किनाऱ्याच्या बाजूला किनारा सोडून काय इंडियन नेव्हीमध्ये संधी आहेत याचा हा तक्ता दिलेला आहे आणि या तक्त्याच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे समुद्रावर आणि समुद्र किनाऱ्यावर आणि समुद्र किनाऱ्याच्या नंतर काय ॲक्टिव्हिटी आहे हे आपल्याला सांगायचं आहे कोणत्या संधी आहेत ते सांगायचं आहे कोणत्या संधी आहे ते आपल्याला इथं दिलेलं आहे स्क्रीनवर अशा पद्धतीने ऑन शोअर अँड ऑफ शोअर ऑपॉर्च्युनिटी नेव्ही एक्स एक्झिक्युटिव्ह लेव्हल अ लॉट ऑफ ऑपॉर्च्युनिटीज आर अव्हेलेबल ॲट द एक्झिक्युटिव्ह लेव्हल इन द इंडियन नेव्ही द व्हेरियस स्पेशलायझेशन्स अवेलेबल हिअर अशा पद्धतीनं विविध ऑपॉर्च्युनिटी विविध नोकरीच्या संधी था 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 या ठिकाणी उपलब्ध आहेत ह्या वाचा आणि या वतीमध्ये लिहून काढा याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटी पाहण्यापूर्वी आणखीन ओशन इंजिनियर इंजिनिअरिंगमध्ये काय काय संधी आहेत धीस फील्ड ऑफ इंजिनिअरिंग डील्स विथ डिझाईन रिसर्च अँड डेव्हलपमेंट टेस्टिंग अॅनालिसिस ऑपरेशन्स मेंटेनन्स ऑफ स्ट्रक्चर मरीन व्हेकल्स अँड अदर सिस्टम ऑन द शुअर अँड ऑफ शुअर तसंच मरीन रिसर्चमध्ये काय काय संधी आहेत या ठिकाणी सांगितलेलं आहे याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आपण पाहूया काय आहे ती ॲक्टिव्हिटी रिक्वायर्ड क्वालिफिकेशन्स अँड व्हेरियस फील्ड्स अपॉर्च्युनिटीज फॉर वुमन टू जॉईन द नेव्ही महिलांना जर इंडियन नेव्हीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्याच्यासाठी काय पात्रता आवश्यक असते काय शिक्षण आवश्यक असतं हे दिलेलं आहे ते पाहून घ्या आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेलंच आहे आणि याच्यानंतर शेवटची ब्रेन स्टॉर्मिंगची ॲक्टिव्हिटी आहे कॉलेजेस दॅट प्रोव्हाइड एज्युकेशन इन ओशोनोग्राफी ओशिओनोग्राफीसाठी शिक्षण देणारे महाविद्यालयांची नावं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत व्हिडिओ पॉज करा ही पाहून घ्या किंवा आपल्या पाठ्यपुस्तकाची नावं दिलेलीच आहेत अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो लाईक करा शेअर करा कॉमेंट करा थँक यू फॉर वॉचिंग सबस्क्राईब यूट्यूब चॅनल नाव धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार पाहत्रास जाधव ऑनलाईन हो, एज्युकेशन आणि अशाच प्रकारची व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि पाहत्रास जाधव ऑनलाईन हो, एज्युकेशन चॅनल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद